नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नगर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी, जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. अहिल्यानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख श्री राजेंद्र साहेबराव भगत यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. नगर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे तसेच ढगफुटी सदृश्य परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वाळुंजबाळातील 22 वर्षीय तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला असून अनेक गावांचे रस्ते व पूल वाहून जाऊन संपर्क तुटला आहे. सोयाबीन, मूग, बाजरी, कांदा, मका तसेच डाळिंब, संत्री, मोसंबी, लिंबू यांसारख्या फळबागांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची घरे, जनावरे, जनावरांचे गोठे वाहून गेले असून विजेचा संपर्कही खंडित झाला आहे. या गंभीर परिस्थितीत नगर तालुक्यात तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा तसेच तहसीलदारांमार्फत सर्व मंडळांमध्ये सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. अन्यथा शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी नगरसेवक योगीराज गाडे, तालुका प्रमुख राजेंद्र भगत, माजी सभापती संदीप गुंड, पोपट निमशे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गणेश कुलट, युवासेना उपजिल्हा प्रमुख सोमनाथ कांडके, उपतालुका प्रमुख आप्पासाहेब भालसिंग, जालिंदर शिंदे, जिवाजी लगड, संतोष काळे, निसार शेख, संजय भालसिंग, योगेश लांडगे, रविराज जाधव, सनी लांडगे, कैलास कुलट, संदीप खामकर आदी मान्यवर उपस्थित होते.
शशिकांत गाडे सर, शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर जिल्हा अधिकारी कार्यालयावर निवेदन देणं, शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. आज राज्यामध्ये आणि आमच्या नगर तालुक्यामध्ये दररोजच्या पावसाने आमच्या पिकाचं संपूर्णपणे नुकसान झालं आहे. तरी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात प्रयत्न केला की आमच्या नगर तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा उद्याच्या काळात जर जाहीर केला नाही तर आम्ही शिवसेनेच्या वतीने गाडे सरांच्या नेतृत्वाखाली मोठं एक आंदोलन आणि याची सर्व जबाबदारी शासनाला घ्यावं लागेल ही कळवली.
सनी या ना इकडं सगळं.
आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय शशिकांतजी गाडे सर यांच्या आदेशाद्वारे आणि नगर तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्रजी भगत, उपजिल्हा प्रमुख पोपटराव निमशे, तसेच उपतालुका प्रमुख निसारभाई या सर्व आणि इतर सर्व आमचे ज्येष्ठ सहकारी या सर्वांच्या वतीने नगर तालुका शिवसेनेच्या वतीने अहिल्यानगर येथे जिल्हाधिकारी कार्यालय यांना सूचित करण्यात आलं आणि एक निवेदन देण्यात आलं की नगर तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे या शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी या शेतीच्या झालेल्या नुकसानापोटी तुम्ही फक्त पंचनामे न करता नगर तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने पुढं आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका. कारण तुम्ही आता जर ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि याच्या आधी एकतर कांदा उत्पादक शेतकरी फार अडचणीत असताना वरून हे आसमानी संकट शेतकऱ्यावर कोसळलेलं आहे. तरी या संकटातून सावरण्यासाठी या सरकारनं जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका घ्यावी, अन्यथा या गेंड्याच्या कातडीचं सरकार यांना जाग येणार नाही. म्हणून त्यांना जाग येण्यासाठी पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदनाद्वारे हे कळवलं आहे. आणि जर नगर तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर नाही झाला तर या ठिकाणी अधिकाऱ्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, या ठिकाणी आम्ही सर्वांना सूचित करतो. आणि पुढील लवकरात लवकर निर्णय नाही झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल.
8 दिवसापासून नगर तालुक्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. त्या अनुषंगाने आज आमचे नेते जिल्हा प्रमुख शशिकांत गाडेसर यांच्या आदेशाने नगर तालुक्यात आता आज सर्व शिवसैनिक पदाधिकारी, सर्व पदाधिकारी येऊन जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. कारण की नगर तालुक्यामध्ये विशेषतः जेऊर मंडळ असेल, चिचोंडी मंडळ असेल, वाळकी मंडळ असेल, संपूर्ण 9च्या 9 मंडळामध्ये अतिशय जास्त प्रमाणात पाऊस होऊन शेतकऱ्याचे नुकसान झाली. मागच्या मेमध्येच वाळकीसारख्या ठिकाणी अतिशय अतिवृष्टी झाली, ते आपण सर्व मीडियाच्या माध्यमातूनच पाहिलं. आणि त्याच अनुषंगाने बाकी इतर नगर तालुक्यामध्ये सुद्धा अति तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पंचनामे, शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून त्यांना तातडीने मदत द्यावी. मदतच निश्चित तुटपुंजी नसून इतर राज्यामध्ये हेक्टरी 52,000 ते 60,000 अशी हेक्टरी अनुदान देतात, पण आपल्या राज्यामध्ये 10 ते 12 हजार अनुदान हे नुकसान भरपाई देतात. तर ते नसून अतिशय शेतकरीसुद्धा समाधान झालं पाहिजे. कारण की कांद्याच्या उत्पादन घेत असताना शेतकऱ्याला लाख रुपये एकरी खर्च येतो आणि हे तुम्ही 10 ते 12 हजार देऊन जास्त घोषणाबाजी करता, फुगोटा आणता, शेतकऱ्याला इतक्या हजार कोटी दिले आणि तितक्या हजार कोटी दिले, तसे नसून त्यांना एकरी कमीत कमी 50,000 रुपये शासनाने सरसकट नगर तालुक्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी ही विनंती. आम्ही विनंती वजा आज आज त्यांना इशारा दिला की अनुदान तुम्ही आम्हाला द्यावे म्हणून तुम्ही आंदोलन केलं, म्हणजे निवेदन दिलं. या जर सरकारला जाग नाही आली तर आम्ही शिवसेना स्टाईलनी, नगर तालुका शिवसेना स्टाईलनी प्रचंड प्रमाणात आंदोलन करू. उद्या काही घटना घडली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील, ही दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी. नगर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. नगर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे झालेच पाहिजे.
कर्ज माफी कर्ज माफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.